घराच्या गच्चीत किंवा बाल्कनीमध्ये झाडं लावण्याची अनेकांची हौस असते, पण बँगलोरमधील एक जोडपं या हौसेमुळे चांगलंच अडचणीत आलं आहे. या जोडप्याने त्यांच्या घरातल्या झाडाच्या कुंड्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. पण हा व्हिडिओ त्यांना जेलची हवा खायला लावेल याची पुसटशीही कल्पना त्यांना नव्हती. या कुटुंबाने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये एका कुंडीमध्ये गांजाचं झाडही दिसत होतं. हे झाड नेटिझन्सनी लगेच ओळखलं आणि यानंतर मोठा हंगामा झाला. हा प्रकार सोशल मीडियावर व्हायरल होताच पोलीसही ॲक्शन मोडमध्ये आले. पोलिसांनी सदोतीस वर्षांच्या सागर गुरुंग आणि त्यांची पत्नी उर्मिला कुमारी यांना अटक केली आहे. सिक्कीमच्या नामचीच असलेलं हे जोडपं दोन वर्षांपूर्वी बँगलोरमध्ये स्थायिक झालं आहे. सदाशिवनगरच्या एम एस आर नगरमध्ये हे पती पत्नी राहत होते. सागर गुरुंग रेस्टॉरंट चालवतात, तर त्यांची पत्नी गृहिणी आहे.